मित्रांनो, मी आनंदा कुदळे, RK milking machine या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपल्या गावामध्ये बावड्यामध्ये तुकाराम महाराजाची पालखी आली होती आणि त्याचं जंगी स्वागत वगैरे आपण बघितलंच असेल. आमच्या यूट्यूब चॅनलवर पण टाकलेलं आहे, आमच्या इंस्टाग्रामवर पण टाकलेलं आहे. तर मित्रांनो, अन्नदान हे सर्वात श्रेष्ठ दान असतं आणि त्यासाठी आपल्याला फक्त मन मोठं करावं लागतं, बाकी काही नाही. तुम्ही देवाला जा अगर नका जाऊ, हा ज्याचा त्याचा श्रद्धेचा भाग आहे. परंतु अन्नदान केल्यानंतर जे काही पुण्य मिळतं ते एक वाखणण्यासारखं आहे, असं माझं तर वैयक्तिक मत आहे आणि चांगली लोकं पण सांगतात. तर मित्रांनो, ह्या फार मोठा विषय काही नाही. आम्ही एक आमच्या जनावराच्या रिलेटेड म्हणजे मुख्य जनावरा जे प्राणी आहेत त्यांच्या क्षेत्रामध्ये काम करतो आहे. सेवा करणं हा आमचा धर्म आहे, परंतु चांगल्या किमतीमध्ये शेतकऱ्यांना प्रत्येक गोष्ट मिळावी ह्यात आम्ही सतत धडपडतो आहे. जवळजवळ 40-50 आम्ही प्रॉडक्ट आणलेत, काही ओन आहेत, स्वतःचे आहेत. आम्ही ऑल इंडियामध्ये सप्लाय करतो आहे, ऑफलाईन ऑनलाईन. तर ह्यासाठी तुम्हाला जर खरंच गरज असेल तर आम्ही जो काही टोल फ्री नंबर दिलेला आहे 8432551300 आणि 9260651300 ह्यावरती नक्कीच संपर्क साधा. धन्यवाद मित्रांनो, असंच सहकार्य राहू द्या. आमच्या RK milking machine या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला विसरू नका.